मित्रांनो, मला कुड्याचे फुल सापडले, असा आवाज आपल्याला करावा लागेल. तर मित्रांनो, आता आम्ही जंगलामध्ये जातोय. विषधारी कीटकं आहेत, ते राहू शकतात. बघा मला काय सापडलंय. तर मित्रांनो, आता आम्ही जंगलामध्ये जातोय. रानभाजी, kudyachi bhaji, त्याला इतर भागामध्ये indrajav किंवा kutaj असंही नाव आहे. खूप छान भाजी आहे, रानभाजी आहे, औषधी गुण पण आहे त्याच्यामध्ये. वर्षातून पाऊस पडून गेल्यानंतर म्हणजे साधारणतः जून जुलैच्या या महिन्याच्या जून जुलै ऑगस्टमध्ये ही भाजी आपल्याला जास्त तर खायला मिळते आणि नक्कीच वर्षातून एकदा येते म्हणून खाल्लीच पाहिजे. शरीरासाठी चांगली आहे, त्वचेसाठी चांगली आहे. पोटाचे जे रोग असतात, मूळव्याध झालं किंवा पोटाच्या खालचे जे रोग आहेत त्याच्यासाठी अतिउत्तम गुणकारी ही भाजी आहे कुड्याचे फुलं. तर असे जे रानभाज्या असतात, कुड्याची फुलं असू द्या किंवा ज्या कोणत्याही रानभाज्या आहेत त्या आपल्याला वर्षामध्ये कधीतरी एकदा येतात, ते खायला पाहिजे. कुड्याचे फुलं असेल, हेटीचे फुलं पण खातात मोस्ट ऑफ the, भजी वगैरे बनवतात त्याचे पण. हेटीचे फुलं हे घरी पण आपल्याला लावता येतो, त्याचं झाड लावता येते आणि त्या फुलांची भाजी आपल्याला खाता येते. पण कुड्याचे फुलं हे खूप करून जंगलामध्येच आहे. तर तुम्ही बघू शकता, आम्ही आत्ता जंगलामध्ये आलेलो आहोत. आमच्याकडे हे जंगल एकदम जंगल नसतं. तुम्ही जर आजूबाजूला बघितलं तर इकडे तिकडे सगळीकडे झुडप आहे आणि झुडपी जंगल आहे. तर कुड्याचे फुलं सापडलेले आहेत आपल्याला, बघूयात कुड्याचे फुलं कसे आहेत. तर मित्रांनो, हे बघू शकता, अति सुंदर छान एकदम असं मस्त छान सुगंध येतो. म्हणजे जास्त तीव्र नाही आहे पण हळूहळू असा सुगंध येतो. छान आहे दिसायला, आपले पांढरे फुलं असतात ना त्याच्यासारखे आहेत. आणि याची भाजी करून आपण खातो. खूप गुणकारी भाजी आहे. वर्षातून एकदाच येते, पावसाळा जेव्हा सुरू होते तेव्हा आणि पोळ्यापर्यंत. सगळ्यांनी नक्की खायला पाहिजे, खूप छान लागते. आपल्या या विदर्भ भागामध्ये याला कुड्याचे फूल म्हणतात, त्याचं दुसरं नाव indrajav आणि kutaj हे आहे. मित्रांनो, मला कुड्याचे फूल सापडलेले आहे, मी तोडतो, या तुम्हाला दाखवतो. इथं बघू शकता, जरा घनदाट झाडे वगैरे आहे. व्यवस्थित पाहून असा आवाज आपल्याला करावा लागेल. म्हणजे काय की लपून असलेला डुकर पळून जातो, त्याच्यामुळे आवाज करत बोलत चालत आपल्याला जावे लागतील. हे आहे बघा, वा वा वा, इथे तुम्ही बघू शकता मला किती किती कुड्याचे फुलं सापडलेले बघा झाडाला. कुड्याचे फुलं पण गुणकारी असतात, ही साल असते ही पण गुणकारी आहे. म्हणजे ओव्हरऑल सगळं झाडच गुणकारी आहे. जंगलामध्ये विविध प्रकारचे झाडे असतात, अजूनही आपल्याला माहीत नाही कोणतं गुणकारी आहे, काय कसं आहे. पण जर त्याचा शोध घेतला तर मला वाटतं जवळपास सगळे झाडं गुणकारी आहे. कशा ना कशा रोगाला हे झाडे कामालाच येतात, काही ना काही निसर्गाची देण आहे. आपण पण तिथूनच आलेलो आहे. देवाणघेवाण चालू पाहिजे. मी तोडतो हा.
पुढच्या पुढं चालल्या तर माणूस माल.
बघा मला काय सापडलं. असे पावसाळी किडे वगैरे येतात फुलांवर आहे, कारण सुगंध खूप खरंच छान आहे, त्याच्यामुळे तो असेल. त्याला आपण हळूच उडवून टाकूया, ठीक आहे, म्हणजे त्रास द्यायला नको. असे झुमके तोडायचे असतात, त्याच्याने काय होतं. 5-6 दिवस झाले मला पुण्यावरून मी आलो माझ्या गावी. गावी आल्यावर आमचा प्लॅन झाला की चला आपण जाऊयात थोडं रानामध्ये जाऊयात, कारण पावसाळा म्हणल्यावर रान शिवार सगळं हिरवंगार असतं आणि हिरवंगार असल्यामुळे खूप खूप नवीन रानभाजी खायला मिळतात. रानभाजी असेल, रानफळं असेल, विदर्भाचा रानमेवा, चारं वगैरे असेल, टेंबरं, चारं, कवटं वगैरे ज्या काही आपल्याला रानभाज्यात फळं आहेत ते खायला मिळतात. वर्षातून येतात एकदाच, त्याला नक्की खायला पाहिजे, चव घेतली पाहिजे, शरीरात ते गेलं पाहिजे, म्हणजे त्याचे खूप गुणकारी उपयोग आपल्याला मिळतात. तर आपण इकडे बघूयात कुठे आहे. झुडपामध्ये जाताना खाली वर बघून व्यवस्थित जायचं, कारण कसं आहे आत्ता आत्ता पाऊस पडतो, त्याच्यामुळे साप, छोटे मोठे विंचू, जे विषधारी कीटकं आहेत ते राहू शकतात. व्यवस्थित बघून वगैरे जाऊन तुम्ही फुल वगैरे तोडू शकता.
हा खांदीच मोडली.
सापडले का?
हो, ते तर होते ना, थोडंच होते.
किती झाले जी? थैला भरला का?
हो.
नाही.
एवढे आम्हाला सापडलेले आहे, जास्त नाही आहे, कारण मला वाटते खूप लोकांनी तोडून घेऊन गेले लोक, हो ना. आम्हाला थोडा उशीर झाला पण ठीक आहे. फुलं आहेत, फळं आहेत, येत असतात, जात असतात. माझ्या आईला एवढे सापडलेले आहेत, एवढे तिने तोडले, पण एवढ्याशा फुलांची काही भाजी होत नाही, अजून आम्हाला शोधावे लागतील, अजून तोडावे लागतील. त्याच्यामध्ये मी तोडलेले पण फुलं टाकतो. म्हणजे चला, मोस्ट ऑफ the खूप सारे फुलं तोडून झालेले आहे. आता हळूहळू आम्ही परतीच्या वाटेकडे आहोत. बरेच तोडलेले आहे, तुम्ही बघू शकता. ठीक आहे, जाता जाता जेवढे आता कुड्याचे फूल आपल्याला दिसतात तेवढे तोडायचे आणि घरी जायचं. मजा आली, आनंद आला. ऊन, पाऊस, वारा, जंगल सगळं कसं अनुभवायला मिळालं. मस्त. तर कुड्याचे फुलं तोडून झालेले आहेत. आम्ही आता आमच्या शेताकडे आलेलो आहोत. आता फुलं जमा करतो आणि आम्ही आता आमच्या गावी जातो, शंकरपूरला. तर चला भेटूया नवीन व्लॉगमध्ये, नवीन व्लॉग्स विथ थॉट्स. चला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन व्लॉगसाठी, नवीन भाष्यासाठी, नवीन थॉट्ससाठी. तुम्ही ऐका, मी बोलतो. कधी तुम्ही बोला कमेंट्सद्वारे, मी ऐकतो. मजा मस्ती करूयात. बाय.